वर्धा जिल्ह्यातील शेतकरी अमोलभाऊ ठाकरे खाजगी बाजारात आपल्या कापसाला भाव कमी मिळतोय म्हणून आपण आपला कापूस CCI ला देऊ या हेतून सकाळीच कापसाची गाडी भरतात. सोबत छोटा मुलगा मागं लागतो, कारण की त्याला असं वाटलं की आपण बाजारात गेल्यानंतर दुपारला आपल्या वडिलांचा कापूस विकून झाल्यानंतर आपल्याला समोसा, जिलाबी, XYZ गोष्टी खायला मिळतील आणि म्हणून तो मुलगा सुद्धा अमोलभाऊ ठाकरे यांच्या सोबत निघतो. अमोलभाऊ ठाकरे घरून निघतात आणि CCI सेंटरवर जातात. CCI सेंटरवर गेल्यानंतर त्या ठिकाणी सातबारा दाखवला जातो. सातबारा दाखवल्यानंतर सातबाऱ्यावर ऑनलाईन पीक पेऱ्याची नोंद नसल्यामुळं तो CCI अधिकारी म्हणतो की मला तुमचा कापूस खरेदी करता येणार नाही. अमोलभाऊ थोडे नाराज होतात, बाजूला येतात, तलाट्याला फोन लावतात. तलाठी म्हणतो की तुम्ही एक काम करा, मी तहसीलला आहे, तुम्ही तहसीलला या, मी तुमच्या सातबाऱ्यावर ऑफलाईन पीक पेऱ्याची नोंद करून देतो, त्यानंतर तुमचा कापूस खरेदी होईल. तिथून शेतकरी तहसीलला जातात, तलाठ्याला भेटतात, तलाठ्याकडनं नोंद लिहून घेतात, त्याच्यावर सही शिक्के घेतात, तो सातबारा घेऊन CCI केंद्रावर येतात. CCI केंद्रावर आल्यानंतर CCIचा अधिकारी म्हणतो की मला ऑफलाईन सातबारा चालत नाही, आमच्या नियमानुसार ऑनलाईन सातबारा त्याच्यावर पीक पेऱ्याची नोंद असली पाहिजे, तरच मला CCIची खरेदी तुमच्या कापसाची करता येईल. मग तिथून शेतकरी बाजूला जातात, तिथून तहसीलला जायचं ठरवतात. तहसीलला त्या मॅडम असतात, त्या मॅडम म्हणतात की तुम्ही मंडळ अधिकाऱ्याकडे जा. मंडळ अधिकाऱ्याकडे गेल्यानंतर मंडळ अधिकाऱ्याच्या मागं कामं असतात निवडणुकीचे, तो असतो बिझी आणि तो म्हणतो माझ्याकडनं तुमचं काम काय होणार नाही. मग तिथनं हे काय करतात, उपजिल्हा अधिकाऱ्याकडे जातात. उपजिल्हाधिकारी CCI केंद्रावर फोन करतो आणि म्हणतो हा सदरचा शेतकरी माझ्याकडे आलेला आहे, यांचा कापूस खरेदी करून घ्या. शेतकरी उपजिल्हाधिकाऱ्याच्या कार्यालयातून परत CCI केंद्रावर जातात. CCI केंद्रावर गेल्यानंतर तो अधिकारी म्हणतो की मला तुमचा कापूस खरेदी करता यायचा नाही, कारण की तुमच्याकडे ऑनलाईन सातबारा नाही, त्याच्यावर पीक पेराची नोंद नाही, त्यामुळे मी तुमचा कापूस खरेदी करू शकत नाही. एवढं होऊ नये आपले अमोलभाऊ ठाकरे काही हार मानायला तयार नसतात. ते फोन करतात काँग्रेस जिल्हाध्यक्षांना, काँग्रेस जिल्हाध्यक्ष यांना कलेक्टरचा नंबर देतात. हे कलेक्टरांना फोन करतात, कलेक्टर फोन घेऊ शकत नाही, हे कलेक्टरांना मेसेज करतात, कलेक्टर मेसेजवर यांना तहसीलदाराचा नंबर देतात आणि मी तहसीलदाराशी बोललोय, तुम्ही तहसीलदाराकडे जा. हे डबल तहसीलदाराकडे जातात, तहसीलदार बाहेर गेलेले असतात, तिथं तहसीलदारांची वाट पाहत बाहेर थांबतात. तहसीलदार येतात, तहसीलदार आल्यानंतर तहसीलदार परत त्या CCIच्या अधिकाऱ्याला फोन करतात की सदर शेतकरी मी पाठवतोय, त्यांचा कापूस तुम्ही खरेदी करून घ्या, बाकीच्या गोष्टी आपण नंतर बघू. परंतु शेतकरी तिथून निघाल्यानंतर हा जो CCI वाला तो तहसीलदाराला हो म्हणतो, परंतु शेतकरी तिथे जाईपर्यंत तो CCI वाला त्याच्या वरिष्ठांना विचारतो, वरिष्ठ म्हणतात अशा पद्धतीचा कापूस आपल्याला खरेदी करता येणार नाही ऑफलाईन. मग हा शेतकरी त्या ठिकाणी पोहोचतो. शेतकरी पोहोचल्यानंतर CCI वाला म्हणतो की मला काय तुमचा कापूस घेता येणार नाही. आता आपल्या अमोलभाऊ ठाकरे यांचा हेतू हा होता की खाजगी बाजारामध्ये कमी दर मिळतोय, इथे 100-200 मला वाढून मिळतायत क्विंटल मागं, माझा फायदा होईल, माझं लेकरू सकाळपासून माझ्यासोबत आलेलं आहे, ते सुद्धा उपाशी आहे, मी सुद्धा उपाशी आहे. दिवसभर मी तलाठ्यापासून, कलेक्टरपासून, तहसीलदारपासून, मंडळ कृषी अधिकारी या सगळ्या लोकांना, इव्हन मी राजकीय नेत्यांना सुद्धा भेटलो, तरी सुद्धा मला न्याय मिळत नाही, ही कसली व्यवस्था आहे? त्यानंतर ते विचार करतात की आपली चूक नाही, आपण डगमगायचं नाही आणि ते सरळ जिल्हाधिकाऱ्यांना सांगतात, तुम्ही जर मला न्याय दिला नाही तर मी आत्ताच्या आत्ता माझ्या कापसाला मला आणि माझ्या मुलाला सुद्धा या ठिकाणी पेटवून घेतो. त्यानंतर सुद्धा जिल्हाधिकाऱ्याकडनं कुठल्याही प्रकारची दखल किंवा तातडी त्या ठिकाणी दाखवता येत नाही आणि नाविलाजानं जे आपले शेतकरी आहेत अमोल भाऊ ठाकरे यांनी आपल्या कापसाच्या गाडीला आग लावून दिली. कापसाच्या गाडीला आग लावून दिल्यानंतर पूर्ण CCI केंद्र, तिथले अधिकारी हे खळबळून जागे झाले. प्रशासनालाही जाग आली, प्रशासन त्या ठिकाणी आलं. त्या ठिकाणी आल्यानंतर मात्र तिथं सगळं त्यांना स्थिरस्थावर केलं, शांत केलं आणि त्यांचा कापूस हा नंतर खरेदी करून घेतला. माझा प्रश्न हा आहे की तुम्ही इतकं हेलपाटे मारल्यानंतर, त्या शेतकऱ्याला उपाशी पोटी त्याच्या छोट्याशा लेकरासह इतकं बेजार केल्यानंतर जर संध्याकाळी त्याचा कापूस खरेदी करून घेत असाल तर मग तो दिवसभर का खरेदी करून घेतला नाही? पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न, 75 वर्ष झाले या देशाला स्वतंत्र होऊन, तरी सुद्धा इथला शेतकरी अजून स्वतंत्र झाला नाही. हा देश कृषीप्रधान आहे ना. कृषीप्रधान म्हणजे काय की जिथं प्राथमिकता ही शेतकऱ्याला दिली गेली पाहिजे, परंतु इथं कर्मचाऱ्याला प्राथमिकता आहे. इथले कर्मचारी शेतकऱ्याला धुडकावून लावतात, इथले कर्मचारी शेतकऱ्याला प्राधान्य देत नाहीत. मग ही कसली व्यवस्था आहे? ज्या लोकांना तुम्ही तुमच्यासाठी निवडून दिलंय ते लोकही सुद्धा तुमच्या कामी पडत नाहीत. मग हे लोक तरी काय कामाचे, ही व्यवस्था तरी काय कामाची? मग अशा याच्यामध्ये शेतकऱ्यांनी आपल्या स्वतःला, लेकराला आणि कापसाला पेटवल्यापेक्षा या व्यवस्थेला पेटवलं तर काय वाईट? म्हणून व्यवस्था पेटवायला शिका, स्वतःला पेटवू नका. असे फुकट मरू नका, फुकट मरू नका, हे तुमच्या लक्षात घ्या मला काय म्हणायचं ते. म्हणून आता निवडणुका आलेल्या आहेत, गावागावात हे पुढारी, तर कसं आहे ते गोरे इंग्रज गेलेत आणि हे पांढऱ्या कपड्यातील काळे इंग्रज आता आपल्या बोकांडी बसतायत. तर यांना बाप दाखवण्याचं श्राद्ध घाल, यांना जाब विचारायला शिका. गावागावातल्या शेतकऱ्यांनी आता जागरूक व्हा. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.